नमस्कार मैत्रिणींनो, ॲक्टिव्ह वुमन चॅनलवरती मी सविता पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता गृहिणींच्या व्यवसायाबद्दल आपण बोलत आहोत, तर आता महिला दिन आता नुकताच आपला होऊन गेला काल, आणि महिला दिनानिमित्त तर खूप मोठ्या मोठ्या गोष्टी प्रत्येक आपल्याला मीटिंगमध्ये बोललं जातं, पण त्या आचरणात किती येतात हे प्रत्येक महिलांनाच माहिती, कारण त्या आचरणात हा प्रत्येकीनं स्वतःच्या घरातूनच आणायचे असतात. कारण आपण आपलं घर चालवताना आपल्याला ज्या अडीअडचणी येतात त्याच्यावर सोल्युशन हे महिला प्रत्येक महिला काही ना काही स्वरूपात काढण्याचा प्रयत्न करत असते. मग त्या तशाच आता ह्या महिला गृह उद्योगामधून आपण काय करू शकतो, तर तुमच्याकडे जर या कोणती ना कोणती प्रत्येक महिलेकडे एक कला असते, ती काही शिवण छान करते, काही जणी स्वयंपाक छान करतात, तर काही जणी इतर ॲक्टिव्हिटी करण्यात खूप छान अशा एक्सपर्ट असतात. म्हणजे काही जणी योगा क्लास घेतात, तर ॲक्टिव्हिटी म्हणाल तर अजून काही जणी विणकाम करतात. म्हणजे काही ना काही क प्रत्येकीकडे वेगळी कला असते आणि ती कला थोडीशी सोशल मीडिया आता प्रत्येकाच्या हातात आल्यामुळं ती थोडी विकसित पण झालेली आहे. आपल्या ग्रुपमध्ये किंवा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमधून आपण शेअर करत असतो ना आपली कला, तिला खरोखरच काही तर थोडीशी बाजारपेठसुद्धा मिळते आहे आता सध्या. त्यामुळं खूप छान असे व्यवसाय आहेत असे. आणि आता मी दाखवते हा सुद्धा हा माझा शेवयाचा व्यवसाय मी ही स्वतः करत आहे आणि हा व्यवसाय मी करते तसा तुम्हीसुद्धा कोणीही करू शकते, अगदी घरात बसणारी कोणतीही महिला करू शकते. पण तुम्ही म्हणाल ह्याच्यासाठी काही मशीनचे वगैरे इन्व्हेस्टमेंट आहे, मशीनसुद्धा खूप कमी किमतीत मिळू शकते, वीस पंचवीस हजारामध्ये मशीन मिळू शकते. किंवा तुमची ऐपत नसेल एकटीची घेण्याची तर तुम्ही दोघीमध्ये सुद्धा हे मशीन घेऊ शकता आणि तुम्ही दोघीमध्ये मिळूनसुद्धा हा व्यवसाय खूप छान पद्धतीने करू शकता. तसंही हे मशीन हाताळण्यासाठी दोघींची गरज आहे जास्त, एकटीला शक्य नाही. मला माझ्या घरातील सर्व मेंबर मदत करतात, कधी कोणी ग मदतीला नसेल त्यावेळेस मी बाहेरून एखादी महिला मदतीला घेते, तिला त्या दिवसाचे मी पैसे पण पेड करते. मग अशा पद्धतीने हा व्यवसाय आहे आणि उन्हाळ्यात खूप चालणारा व्यवसाय. उन्हाळ्यातच काही वर्षभरसुद्धा आपल्याकडे पावसाळा लागल्यानंतर फक्त वाळण्याचा प्रॉब्लेम येतो आणि उन्हाळ्यात हे जर बनवून ठेवलं तुम्ही स्टोअर करून, तुमच्याकडे जागा असेल तर हे वर्षभर टिकणारे आयटम आहेत आणि खूप छान आहेत. अगोदर बनवण्याची पद्धत आपली चांगली, वाळवण्याची पद्धत कडक वाळवणी अशी उन्हामधली असेल तर खूप वर्षभर टिकणारा हा आयटम आहे आपला. आणि पॅकिंग करून व्यवस्थित ठेवायचा, स्वच्छ ठेवायचा, याला अजिबात किडे होणार नाहीत, काही होणार नाहीत, ह्याची आपण स्वतः काळजी घ्यायची. मध्ये मध्ये ह्याला चेक करतसुद्धा राहावं लागेल तुम्हाला. कोणत्या आपण मटेरियल वापरतो म्हणजे बनवण्यासाठी याच्यावरती सुद्धा ह्याची क्वालिटी अवलंबून राहते आपली. पण याच्यासाठी आपण बारीक रवा घ्यायचा, तर मी रव्याची शेवई दाखवते. रव्याच्या शेवईमध्येच तुम्हाला दोन फ्लेवरसुद्धा मी ॲड करून दाखवणार आहे. आता आता ही पांढरी बनवलेली आहे ती रव्याची, ह्याच्यासाठी मी बारीक रवा निवडते आणि पन्नास किलोच्या कट्ट्यावरतीच रवा घ्यायचा, म्हणजे तो थोडा स्वस्त पडतो. असा किलोवरती घेतला तर अगदी चाळीस पंचेचाळीस रव्याची किंमत आहे, पण त्याच्यापेक्षा एक दोन रुपयांनी स्वस्त मिळतो तुम्हाला.
आता ही असे शेवया मी माझे नेहमी माझे इतरसुद्धा शेवयाचे व्हिडिओ आहेत, त्यातसुद्धा तुम्ही बघितलं असेल की माझे शेवया मी कशा बनवते ते. आता तेच माझ्याकडे तेच नेहमीचं एकच मशीन आहे आणि ते खूप माझं असं दहा वर्षापूर्वीचं ते मशीनसुद्धा आहे. आता खूप पण ते द चालू माझं नेहमी असतं, त्यामुळे ते सुस्थितीत आणि चांगलं आहे माझ्याकडे सध्या. आता आता बघा मी असा पांढरा शुभ्र फाईन असा बारीक रवा म्हणजे घेतानाच आपण रव्याची क्वालिटी चांगली बघून घ्यायची, अशी जाळी लागलेला किडे लागलेला गव्हा घे रवा घ्यायचा नाही. आणि आता मी फ्लेवर हे मोहन्स कंपनीचे फ्लेवर्स वापरते मी, ते पुण्यामध्ये मिळतात मला. कल्पेश ट्रेडर म्हणून एक दुकान आहे शनिवारवाड्याच्या पाठीमागं, तिथं जे केकचं वगैरे साहित्य मिळतं त्याच दुकानातले मी हे फ्लेवर शेवयासाठी वापरते. आता मुलांचे फार नखरे असतात, त्यामुळं त्यांच्यासाठी आता उन्हाळ्यात सध्या फालुदा वगैरे खूप चालतं आणि त्याच्या खीर पण बनतात अशा फ्लेवरच्या शेवयांची खीर वगैरे. तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही बनवू शकता वेगवेगळ्या. तुमचं डोकं लावून तुम्ही स्वयंपाक कसा करता त्यावर पण तुमच्या घरातली मुलं काय खातात हे प्रत्येकीला माहिती असतं, त्यानुसार तुम्ही ह्याचे वेगवेगळे बनवू शकता. आता कलर आता कलर किती जास्त सेंट पण येणार नाही याची पण आपण काळजी घ्यायची. थोडासा चेक करायचा रव्यामध्ये टाकून त्याचा कलर योग्य असला पाहिजे, जास्त पण डार्क करायचा नाही. डार्क केला जास्त फ्लेवर वापरला तर तो खाण्यासाठी जास्त सेंट मारतो आपल्याला, त्यामुळे ते खाऊ शकत नाही आपण. त्यामुळे पाच सहा किलो रव्यासाठी किती लागतो ते आधी पाण्यात टाकून त्याचं प्रमाण आपण योग्य करून घ्यायचं आणि नंतरच त्या पाण्यामध्ये आपण रवा मळून घ्यायचा, म्हणजे रव्याला ओलावा येईल आणि त्याचा कलर पण योग्य राहील याची काळजी घ्यायची. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हे झाले आपण रेडीमेड तयार आणलेले फ्लेवर आहेत, हे जसे केकला वगैरे बाजारात मिळतात तेच. आता तू घरातून बनवायचे फ्लेवर म्हणाल तर तुम्ही अगदी भाजीपासूनसुद्धा फ्लेवर बनवू शकता. आता ते त्याचेही मी व्हिडिओ पुढं मी टाकत राहीन आणि पुढचे व्हिडिओ माझे नक्की बघा, म्हणजे तुम्हाला माझे वेगवेगळे फ्लेवर बघायला मिळतात. अगदी भाज्यांपासूनच्या सुद्धा सेवया आहेत, अगदी नाचणी, बाजरी आणि राईस ह्याच्यापासूनच्या सुद्धा सेवया आहेत. खूप अशा शेवयाचे वेगवेगळे प्रकार आहेत माझ्याकडे. वेळेअभावी मी तुम्हाला सर्व दाखवू शकत नाही, पण इथून पुढे मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. माझे पुढचे व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. होतोय आपण आता मँगो फ्लेवरच्या शेवया जास्त म्हणजे दरवर्षी जास्त विक विक्रीला म्हणजे फायदा देणारा फ्लेवर म्हणजे हा मँगोचाच आहे माझा तरी, कारण माझ्याकडे मँगो फ्लेवरच्या शेवया खूप जातात. अशा घरगुतीच माझ्याकडचे कस्टमर आहेत आणि मँगो फ्लेवरला खूप मागणी आहे. तसं तर आंबा व वर्षातून एक वेळा उन्हाळ्यातच मिळतो, पण मँगो फ्लेवरची शेवई बारा महिने मिळते, हा त्याचा फायदा असतो. आणि मुलांना मँगो म्हटलं की अगदी ते पाण्यासारखा मिळणारा ज्यूससुद्धा आवडतो, त्यामुळे सेवई का नाही आवडणार. हे सुद्धा आपण मुला घरच्या मुलांना जर असं पौष्टिक खाण्यासाठी शिकवलं तर क मुलं खाऊ शकतात. लहानपणापासून काही मुलांना मु महिलांनी माझ्या आजूबाजूला तर सवयीच लावलेली आहे, तर ते खूप छान असे या शेवयांचे उपयोग करून घेतात आणि पौष्टिक अन्नपदार्थ त्यांनाही खायला मिळतात.
आता हा एक मँगो फ्लेवर झाला आणि दुसरा फ्लेवर मी बनवणार आहे तो म्हणजे ऑरेंज फ्लेवर आहे. ऑरेंज म्हणजे आता आपण लेमन गोळी वगैरे खातोच ना, संत्रीच्या ह्याच्या म्हणजे त्या टेस्टची असते, मग तशीच ही सेवईसुद्धा संत्रीच्या टेस्टचीच आहे, ऑरेंज फ्लेवरची आहे. ऑरेंज म्हणजे संत्रीचाच तो टेस्ट असणारा हा फ्लेवर आहे. आता हा संत्रीचा फ्लेवर पण त्याच पद्धतीने बनवून घ्यायचा. आता आता संत्रीच्या फ्लेवरची पण मी शेवई बनवणार. असे हे गृहउद्योग आपले वर्षभर चालणारे आहेत, पण पावसाळ्यात थोडे कमी चा म्हणजे वाळण्यासाठी जागा नसते आपल्याकडे आणि बनवलं तरी ते व्यवस्थित बनत नाही, त्यामुळं पावसाळ्यात बनवतच नाही मी, फक्त उन्हाळ्यातच जास्त करून बनवते मी. उन्हा म्हणजे पावसाळा सोडला तर बाकीचे सर्वच महिने चालतो हा व्यवसाय. असा हा माझा दहा वर्षातला अनुभव आहे, तो मी तुमच्याशी शेअर करत आहे. मग अशा पद्धतीने कोणतीही गृहिणी असेल तर ती घरातून एक दोन तीन तास वेळ काढून हा व्यवसाय करू शकते आणि खूप छान बाजारपेठ आहे सध्या. स्व बाजारपेठ म्हणाल तर आपल्या आजूबाजूचे किराणा दुकान हे ते आपण स्वतःच बाजारपेठ शोधायची असते आणि आपली जी स्वच्छता असते ना त्याच्यावर त्याच्याकडे पाहून आपल्या आजूबाजूचे कस्टमर येतात, तेव्हा आपल्या आजूबाजूचे अजून चार ओळखीचे लोक असतात ते सुद्धा येतात. त्यामुळं अशा प्रकारचं असं पॅकिंगसुद्धा तुम्ही आकर्षक बनवायचं असतं, त्यामुळं तुमच्याकडं कस्टमर कायमचा टिकून राहतो आणि एक कस्टमर आला ना त्याच्याबरोबर दुसरे चार लोक येतात. त्यामुळं असे मग महिला गृहउद्योगाचे घरातून करता येणारे आयटम तुमच्याकडंसुद्धा असतील तर तेही मला शेअर करत जावा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले तेही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.